Good afternoon, friends. Pellagra disease, symptoms of pellagra. Pellagra ह्या आजाराचे काय लक्षणे असतात? तर pellagra is a disease lack of the vitamin niacin. Vitamin नायसिनच्या कमतरतेमुळे पेलेग्रा हा आजार होतो आणि vitamin niacin is also known as vitamin B3. B3ला vitamin niacin असं म्हणतात. It is water soluble vitamin. पाण्यामध्ये विरघळणारं विटॅमिन आहे आणि याच्या कमतरतेमुळे आपल्याला पेलेग्रा हा डिसीज होतो. हे एक कॉज आहे. अजून कॉज काही ड्रगच्या बाबतीत आहे. फिनोबार्बिटल, फिनटॉईन, आयसोनायझिड्स, अजून अँटीट्युबरक्युलर ड्रग, क्लोरॅम्फेनिकॉल अशा ड्रगमुळे सुद्धा आपल्याला पेलेग्रा डिसीज होऊ शकतो. तर ह्या डिसीजचे सिमटम्स काय असतात? पहिलं सिमटम्स, इन्फ्लॅम्ड स्किन, डर्मॅटायटिस. डर्मा म्हणजे स्किन, टायटिस म्हणजे इन्फ्लॅमेशन, सूज. हे एक सिमटम्स आहे. डेमेन्शिया हा एक डिसीज आहे आणि पेलेग्राचं सिमटम्स आहे. डेमेन्शिया म्हणजे लहान लहान गोष्टी विसरणे, ह्या समस्येला डेमेन्शिया असं म्हणतात. सुअर इन माउथ, तोंडात छाले छाले येतात, तोंड येतं, हे पण एक सिमटम्स आहे. Diarrhoea, loss of appetite, abdominal pain, mental confusion असे सिमटम्स पेलेग्रा ह्या डिसीजचे असतात. तर मित्रांनो, ह्या डिसीजला ट्रीट करणं महत्त्वाचं असतं, कारण ह्या डिसीजमुळे डेथ पण होऊ शकते. Thank you very much.